नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने 9 वेळा हिंदकेसरी होण्याचा विश्वविक्रम आपल्या नावावरती केला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात येणार व बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात येणार व बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, येत्या 26 जूनला राजश्री शाहू महाराज जयंतीनिमित्त लोकनियुक्त खासदार केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी ही 1000 रुपये इतकी आकारण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, प्रथम क्रमांकाचे पारितोषिक 1 लाख, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 31,000, पंचम 21,000, सहावे 15,000 आणि सातवे 11,000 आणि आठवे 10,000 इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान ठिकाण करंजे पूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही STC लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, या करंजे पूल मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका बकासूर 100% येणार आहे. तर मित्रांनो, या करंजे पूल मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पैरा हा रणवीर राहुलभाई पाटील यांच्या बिंजोडचा बेताब बादशाह मथुरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच मथुर आणि बकासूर या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊ.